इयत्ता दहावी, विषय मराठी, वस्तू कविता अभ्यासूयात. या कवितेचे कवी आहेत द. भा. धामणस्कर. हे एक प्रसिद्ध कवी आहेत. भावोत्कटता, चिंतनशीलता व प्रांजळपणा यामुळे धामणस्कर यांच्या कविता वाचकांच्या मनाला स्पर्श करतात. सामाजिक तणावामुळे आलेली अस्वस्थता व्यक्त करताना संवेदनक्षम मनाला येणारी व्याकुळता आणि अभिव्यक्तीतील संयम ही त्यांच्या कवितेची वैशिष्ट्ये होत. मुलांनो, या कवितेचा परिचय पाहूयात. निर्जीव वस्तूंनाही मानवी भावना असते, ती आपण सहृदयतेने समजून घ्यायला हवी. वस्तू वापरताना त्यांचे मोल जाणावे, जपावे. वस्तूंशी असलेला स्नेहबंध जोपासावा. त्यांचे आयुष्यही माणसांसारखेच संवेदनशील असते. त्यांच्याविषयी कृतज्ञता भाव जपावा, अशी शिकवण आपल्याला या कवितेतून दिलेली आहे. प्रथम कविता ऐकूयात. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागू नये त्यांना. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना फक्त आपल्या मांडलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा. वस्तूंना जपावे, लाडावूनही ठेवावे. त्यापुढे जाऊन त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह नंतरच्याही काळात. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञतापूर्ण निरोपाचा त्यांचा हक्क शाबूत ठेवावा. कवितेचा भावार्थ पाहूयात. वस्तूंना जीव नसेलही कदाचित, पण जीव नसल्यासारखे वागू नये त्यांना. वस्तू कशा हाताळाव्यात व कशा जपाव्यात हे सांगताना कवी म्हणतात, कदाचित वस्तूंना जीव नसेल, त्यांच्यामध्ये प्राण नसतील, पण म्हणून त्यांना निर्जीव समजून जीव नसल्यासारखे वागू नये. वस्तूंना माणसासारखा जीव नसतो हे मान्य आहे, पण तसं त्यांना वागू नये. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. सुखावतात म्हणजे आनंदी होतात. आपण वापरत असलेल्या वस्तू या खरे तर निर्जीव असतात, पण त्यांच्या नित्याच्या उपयोगात येण्याने त्या वस्तूंविषयी आपल्याला भावनिक ओढ वाटू लागते. त्यामुळे या वस्तूंना जरी माणसाप्रमाणे मन नसले तरी जाणीवपूर्वक त्यांना मन आहे असे समजून वागवले तर त्या प्रचंड सुखावतात, असं इथे कवी म्हणतात. म्हणजेच आपण जर वस्तूंना भावना आहेत असे समजून वागवले तर त्यामुळे वस्तूंकडून आपल्याला मिळणाऱ्या सेवेचा आदर होतो व त्यामुळे जणू त्या सुखावतात, आनंदी होतात. प्रस्तुत पद्यपंक्तीमध्ये वस्तूंवर सुखावतात या मानवी भावनेचा आरोप झालेला आहे. त्यामुळे येथे चेतन गुणोक्ती अलंकार होतो.
वस्तू निखालस सेवकच असतात आपल्या, तरीही बरोबरीचाच मान द्यावा त्यांना. निखालस म्हणजे स्पष्टपणे, खात्रीने. वस्तू हे आपल्या निश्चितच सेवक आहेत, चाकर आहेत, आपल्याला त्या सेवा देण्यासाठी आहेत. तरीही त्या आपल्याला जर एवढ्या सेवा देत असतील तर आपणही त्यांना बरोबरीचा मान द्यायला हवा, समान दर्जा द्यायला हवा, कारण त्यांच्यामुळे आपली कामं होत असतात. म्हणून आपण त्यांची हेडीसफिडीस करू नये किंवा काम झाल्यानंतर इतरत्र फेकून देऊ नये, असं इथे कवीला म्हणायचंय. वस्तूंना वेगळी स्वतंत्र खोली नको असते, त्यांना फक्त आपल्या मानलेल्या जागेवरून निष्कासित न होण्याची हमी द्या. निष्कासित म्हणजे हकलपट्टी होणे किंवा बाहेर काढणे, हमी देणे म्हणजे खात्री देणे. निष्कासित न होण्याची हमी देणे म्हणजे बाहेर न काढण्याची खात्री द्यायची आहे आपल्याला. कवी म्हणतायत, वस्तूंच्या आपल्याकडून फारशा अपेक्षा नसतात, त्यांना स्वतःची स्वतंत्र खोली सुद्धा नको असते. जशी आपल्याला प्रत्येकाला आपली स्वतःची बेडरूम, स्टडी रूम असते, तशी कुठलीही खोली नको असते. पण त्यांना त्यांच्या आपल्या मानलेल्या म्हणजे त्यांच्या स्वतःच्या जागेवरून दूर न करण्याची हमी आपण देणं गरजेचं असतं. वस्तूंनाही भावना असतात. वस्तू माणसाला दीर्घकाळ साथ देतात. या वस्तूंशी मानवी भावना जोडली गेली की व्यक्ती व वस्तूत अतूट नातं तयार होतं, असा वाच्यार्थाच्या पलीकडील भावार्थ कवीने इथे समर्पक शब्दात टिपलेला आहे. वस्तूंवर म्हणजेच या अचेतन गोष्टींवर मानवी गुणांचा आरोप केला असल्यामुळे येथे चेतन गुणोक्ती अलंकार होतो. वस्तूंनाही असते आवड स्वच्छ राहण्याची, हे हातांना लक्षात ठेवायला सांगा. मुलांनो, जसं आपल्याला स्वच्छ राहायला आवडतं तसं वस्तूंना सुद्धा स्वच्छ राहायला आवडतं, खराब राहायला आवडत नाही. आपण जसं आपल्या नित्य वापरात असलेल्या वस्तू स्वच्छ ठेवल्या तर आपल्याला छान, प्रसन्न, फ्रेश वाटतं आणि त्यांचा वापर अधिक चांगल्या प्रकारे करता येतो आणि ती वस्तू आपल्याला दीर्घकाळ वापरणं शक्य होतं. ती वस्तू दीर्घकाळ आपल्याला साथ देत राहते. आपण जर सर्व वस्तूंची काळजी घेतली तर त्या वस्तू आपल्याला भरपूर वेळ वापरता येऊ शकतात. जेव्हा आपल्या दैनंदिन वापरातील वस्तूंची आपण दररोज स्वच्छता करतो, त्या टापटीप ठेवतो, तेव्हा त्या स्वच्छतेने लखलखणाऱ्या वस्तू अतिशय सुंदर दिसतात व आपल्यालाही प्रसन्न वाटते. जरी या वस्तू निर्जीव असल्या तरी जेव्हा आपण त्यांची योग्य ती काळजी घेतो, स्वच्छता ठेवतो, तेव्हा या स्वच्छतेमुळे आपल्या त्या वस्तूंविषयी असलेल्या भावनांमुळे त्या वस्तूंनाही समाधान मिळत असेल, कारण वस्तूंनाही भावना असतात. वस्तूंना जपावे, लाडावूनही ठेवावे, त्यापुढे जाऊन त्याच जिवंत ठेवणार आहेत आपला स्नेह नंतरच्याही काळात.
मुलांनो, जरी वस्तूंना मानवी भावना नसल्या तरी त्यांना मानाने, लाडाने वागवावे, जपावे व त्यांच्याबद्दल मनात कृतज्ञता बाळगावी. वस्तूंमुळे आपल्या गरजा भागतात, त्यामुळे त्या वस्तूंची काळजी घेतली पाहिजे. वस्तूंचे आपल्या आयुष्यातील मोल लक्षात घेऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगली पाहिजे व त्यांची मानाने, स्नेहाने जपणूक केली पाहिजे. माणसाचं आयुष्य क्षणभंगूर आहे, परंतु वस्तूंमधून आपला स्नेह जिवंत ठेवणे शक्य असते, कारण भविष्य काळात याच वस्तू आपली माया, जिव्हाळा, स्नेह निरंतर जिवंत ठेवणार आहेत. कदाचित आपण या जीवनातून निघून जाऊ, पण आपल्या मागच्या ज्या पिढ्या आहेत त्यांच्यासाठी आपल्या वस्तू आपली आठवण राहणार आहेत. म्हणून आपण त्यांच्याविषयी स्नेहभाव जपूयात, असं इथे कवीने म्हटलेलं आहे. आयुष्य संपले की वस्तूंनाही आजवरच्या हक्काच्या घरात राहू देत नाहीत, तेव्हा कृतज्ञता पूर्ण निरोपाचा त्यांचा हक्क शाबूत ठेवावा. आपण आपल्या हक्काच्या घरातून जेव्हा आपलं आयुष्य संपतं तेव्हा बाहेर पडतो. मरणानंतर माणूस स्वतःच्या हक्काच्या घरात राहत नाही, त्याला भावपूर्ण निरोप दिला जातो. त्याचप्रमाणे वस्तूचं आयुष्य संपलं की त्यांनाही हक्काच्या जागेवरून हलवतो. एखाद्या वस्तूची कार्यक्षमता संपुष्टात आली, ती वापरण्यास अयोग्य झाली की तिला घराबाहेर काढले जाते. पण वर्षानुवर्षे आपल्या घरात राहिलेल्या या वस्तूंना कृतज्ञतापूर्वक निरोप देण्याचा त्यांचा हक्क आपण जपला पाहिजे, असा संदेश इथे कवीने या काव्यपंक्तीतून व्यक्त केला आहे. शाबूत ठेवणे म्हणजे जपून ठेवणे. मुलांनो, सर्व वस्तूंशी आपण प्रेमाने, स्नेहाने वागायला हवं, त्यांची स्वच्छता ठेवायला हवी, त्यांना त्यांच्या मानलेल्या जागेवरून हकलपट्टी न करण्याची हमी द्यायला हवी, त्यांचे लाड करायला हवेत, त्यांच्याशी प्रेम करायला हवं आणि त्यांना त्यांच्या हक्काच्या घरात कायम ठेवायला हवं, असं इथे कवीने या कवितेत सांगितले आहे.